श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये मिशन झिरो ड्रग्ज कार्यशाळा संपन्न. गावभाग पोलीस ठाणे यांच्या वतीने व लायन्स क्लब तसेच रामबाबू शर्मा चॅरिटेबल ट्रस्ट व मराठा आरक्षण संघर्ष समिती यांच्या सहकार्याने कोल्हापूर पोलीस विभागामार्फत सुरू असलेल्या मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत येथील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या व कवयित्री माननीय सौ वैशालीताई नायकवडे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमाचे मुलींच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्व तसेच शालेय वयात घ्यावयाची दक्षता स्पष्ट केली. प्रमुख पाहुणे गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री गोविंदा कोळेकर यांनी आपल्या मनोगतातून जिल्हा पोलीस प्रमुख माननीय श्री योगेश कुमार गुप्ता यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये व्यसनमुक्तीसाठी अंमली पदार्थ सेवनविरोधी सुरू केलेल्या या अभियानाचे शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठीचे महत्त्व, त्याचे दुष्परिणाम व सजगता याविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थिनींना स्वतः वाईट व्यसनापासून दूर राहून आपल्या कुटुंबातील व समाजातील व्यक्तींना यापासून कसे दूर ठेवता येईल याचे सहज व सोप्या उदाहरणातून स्पष्ट केले. यावेळी निर्भया पथकाच्या वेदिका पाटील व महादेवी पुजारी यांनी मुली व महिलांसाठी निर्भया पथकाच्या वतीने करत असलेल्या कामांचे, त्यांच्यासाठी असलेल्या कायद्यातील तरतुदींचे, सुरक्षिततेचे पॉवर पॉईंटद्वारे सादरीकरण केले. त्यांनी मुलींशी संवाद साधत त्यांच्या शंकांचे निरसन केले. आपल्या अध्यक्षीय मनोगतात प्रशालेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ ए. एस. काझी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना व्यसन म्हणजे काय, त्याविरोधात विद्यार्थ्यांनी आपली भूमिका व जबाबदारी काय असावी हे सांगून पोलीस दलाच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षिका व्ही. एस. लोटके मॅडम यांनी केले. मान्यवरांचा स्वागत व सत्कार प्रशालेच्या वतीने करण्यात आला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय श्री संदीप सुतार व प्रशासक माननीय लिंगराज कुत्तुरे यांनी लायन्स क्लब व सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. आभार पर्यवेक्षक श्री एस. एस. कोळी यांनी मानले, तर सूत्रसंचालन सौ आर. एस. रॉड्रिग्स यांनी केले. कार्यक्रमास गावभागचे पोलीस कॉन्स्टेबल विजय माळुंकर, त्रिवेणी कोहाडे, निर्भयाचे विजय मगदूम, आसिफ सिराजभाई, सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन शिरगावे तसेच विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.